भगवान बाबांनी सुरू केलेला नारळी सप्ताह पिंपळनेरमध्ये या ठिकाणी प्रारंभ कार झालेला आहे आणि पिंपळनेरकरांना सेवेची संधी मिळाली. मात्र या सप्त्याचा इतिहास नेमकं काय आहे आपण हे जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. एकीकडे पाहिलं गेलं तर सध्या परिस्थितीला हजारो भाविकांचा स्वयंपाकाची व्यवस्था जी आहे ते या ठिकाणी करण्यात आली. बरेच पातेले जे आहेत ते रिकामे आपल्याला सध्या पाहायला मिळत आहेत, कारण की भाविकांनी पूर्ण या प्रसादाचा आस्वाद घेतलेला आहे. आणि माझ्यासोबत पिंपळनेरकर आहेत. दादा, काय या सप्त्याचा इतिहास काय आहे?
ह्या सप्त्याचा इतिहास असा आहे की भगवान बाबाने हा नारळी सप्ताह चालू केलेला आहे. म्हणजे ज्यावेळेस म्हणजे हा नारायणगडावरूनच चालू केलेला सप्ताह आहे आणि त्यानंतर त्याचे भगवानगडावर बाबांनी ज्यावेळेस गादी म्हणजे गड निर्माण केला तेव्हापासून आणि त्याच्या अगोदरपासून म्हणजे 1938-33 सालापासूनचा हा सप्ताह चालू आहे आणि हा सप्ताह 91 91 आहे आमच्या गावामध्ये.
या अगोदर कुणाला सेवा करण्याची संधी मिळाली होती नारळ सप्ताह?
पारगावला, पारगावकरांना.
सकाळपासूनचे कार्यक्रम कसे पार पडतात?
चांगले पार पडतात.
काय सकाळी नेमकं गाथा भजन होतं किंवा काय होतं? नाश्ता कधी दिला जातो?
सकाळी पोहे दिले जातात, सकाळी नाश्ता चहापासून.
बाकी इथं जे स्वयंपाक बनवणारे आचार्य आहे हे स्वयंसेवक म्हणून या ठिकाणी काम करतायत का तुम्ही पिंपळनेरकरांनी हे केलेलं आहे, त्यांना म्हणजे लावलेलं आहे?
पिंपळनेरकरांना लावलेले आहे.
काही स्वयंसेवक म्हणून काही इथं काम करतात का लोक? स्वतःहून काम करणारे काही लोक आहेत?
स्वतःहून करणार आहेत, निमून निमून दिलेले इथं.
आणि इथं बाकी इथं तर स्वयंपाक बनलाच जातोय, दिसतंय आम्हाला, मात्र इतर काही लोक अन्नदान या ठिकाणी आणून देतात असं काही वगैरे नियोजन?
अन्नदान देतात ना, गावगावच्या पंक्ती येतात. हा. काल 20 क्विंटल पारगाववाल्यांनी लाडू लाडू दिले. हे असेच पोळ्या ते चालूच आहेत अन्नदानाच्या.
ह्या परिसरातला म्हणजे जिथं अन्नछत्र चालू आहे इकडं सरपण मोठ्या प्रमाणामध्ये आलं. हे सरपण ग्रामस्थांनी आणलंय का बाकी इतर लोकांनी काही आणलंय?
नाही, गरम आपलं गाववाल्यांनी. हां, आणि दुसरे कोण येतं की ज्याच्या शिल्लक आहे ते आणून देतं.
म्हणजे इथं प्रॉपर ग्रामस्थांच्या वतीनं देखील स्वयंपाक बनला जातोय, मात्र बाहेरून पण लोक स्वयंपाक देतात.
बाहेरून पंक्ती येतात ना, बाहेर अन्नदानाची पंक्ती येतात बाहेरून. इथं भाज्या करायच्या, पोहे, चहा इथं तयार करायचं.
बाकी आता इथं भाज्या वगैरे पोहे बनवण्याचं इथं बनवले जातात, मात्र बाकी जे काही भाजीला लागणारं साहित्य ते पण शेतकरी वगैरे इथले आणून देतात?
इथले आणून देतात, बाहेरून देतात काही आणून.
जे भाजीला लागणारे साहित्य आहे ते बाहेरून आणून देतो.
इतर पण आहेत. दादा, सकाळपासून कोणकोणते कार्यक्रम पार पडतात या ठिकाणी?
सकाळी सर्वप्रथम गाथा पारायण, ज्ञानेश्वरी पारायण होतं. त्यानंतर ते रेग्युलर जे सप्ताहामध्ये काकडा असतो तो काकडा होतो. काकडा झाल्यानंतर या ठिकाणी ग्रामस्थ, भाविक भक्त जे रेग्युलर सप्ताहामध्ये जे भक्तगण असतात, जे येथे मुक्कामी निवासी 1000-1500 लोक आहेत, या सर्वांचा नाश्ता होतो. त्यानंतर 12च्या आसपास पुन्हा मुख्य जेवणाची पंगत होती. त्यानंतर जे जेवण चालू होतं ते रात्री कीर्तन संपल्यानंतर बी 1-2 वाजेपर्यंत चालतं. दुपारच्या टायमाला भागवत कथा साठे महाराजांची 3 वाजता चालू होती, ती 6 वाजेपर्यंत चालती. आणि संध्याकाळी 9चं कीर्तन चालू होऊन ते सुद्धा 11:30-12पर्यंत चालतं. आणि इथे हे अचानक या गावामध्ये हा सप्ताह करण्याचा योग आम्हा पिंपळनेर ग्रामस्थाला आलेला आहे. आणि अवघ्या 15 दिवसामध्ये सर्व ज्यांच्या जागेवर हा मंडप आहे यांनी स्वतःचे पिकं मंडपासाठी ऊसाचे पिकं, बाजरीचे पिकं हे सोडून दिलेले आहेत आणि जागा रिकामी करून दिली. काहींनी पाण्याच्या व्यवस्थेसाठी स्वतःच्या पिकाचं पाणी बंद करून पाण्याची व्यवस्था केलेली आहे. दुसरी गोष्ट, आजूबाजूला ज्या शेतकऱ्यांनी कांदा शेवटच्या टप्प्यात आणला होता तो कांदासुद्धा पातीसह या ठिकाणी आणून देत आहेत. आणि अतिशय चांगल्या पद्धतीने स्वयंस्फूर्तीने सर्व भाविक भक्त या ठिकाणी वाढण्याचं काम करतात. आणि अन्नदान शेवटच्या घटकापर्यंत कसं पोहोच होईल याचे काटेकोरपणे सर्व ग्रामस्थ नियोजन करतात. दुसरी गोष्ट, ऐश्वर्यसंपन्न भगवान बाबांचा हा सुरू केलेला नारळी सप्ताह आहे. त्यामुळे सकाळी 6पासून संध्याकाळी 12पर्यंत सरासरी 1 लाख लोक पहिल्या दिवशी या सप्ताहाला भेट दिलेली. आणि आज हा या सप्ताहाचा दुसरा दिवस आहे आणि दिवसेंदिवस या सप्ताहाची ख्याती वाढतच जाणार आहे. शेवटच्या 4-5 दिवस मोठ्या प्रमाणात सप्ताह होणार आहे. या ठिकाणी आम्ही रोज रोज नवनवीन जेवण, काल लाडू होते, आज बर्फी आहे, एक दिवस जिलबी आहे, एक दिवस मुगाचा शिरा आहे, असे गोड आयटमसुद्धा या ठिकाणी ठेवलेले आहेत. आणि आपल्याकडं शिंगोरी आमटी हा प्रकार आहे, त्यामुळे 2 दिवस शास्त्रीजींच्या कीर्तनाच्या दिवशी आणि इंदोरीकर महाराजाच्या कीर्तनाच्या दिवशी जवळपास 5-5, 6-6 लाख लोक या ठिकाणी येण्याची शक्यता आहे. इथून पाठीमागचा अनुभव सप्त्याचा पाहिल्यानंतर 100% तितके लोक येणार आहेत. आणि त्या दिवशी ऐतिहासिक अशा या ठिकाणी जेवणाच्या पंक्ती होणार आहेत. त्याची पूर्वतयारी या ठिकाणी केलेली आहे.
काल कुणाची कीर्तन सेवा झाली ना आज?
काल जे या गडाचे उत्तराधिकारी आहेत कृष्णानंद जायभाय महाराज यांचं काल कीर्तन झालं.
बाकी किती स्वयंसेवक म्हणून किती जण काम करतात?
स्वयंसेवक म्हणून काय, या गावची जवळपास 7 ते 8 हजार लोकसंख्या आहे आणि या ठिकाणी स्वयंसेवक हा प्रकारच नाही. या गावातील प्रत्येक लहान थोर ज्याला या गोष्टीचं ज्ञान आहे, म्हणजे पाचवीच्या लेकरापासून ते वयोवृद्ध माणसापर्यंत, काही लोक जे वयोवृद्ध आपल्याकडं समोर फेटेवाले बसलेले आहेत, जे चालू शकत नाहीत तेच लोकसुद्धा तितकीच सेवा करतात. त्यामुळे माता असो, भगिनी असो, सर्वजण आणि विशेष करून जवळपास या गावातील मुली ज्या बाहेरगावी दिलेल्या आहेत अशासुद्धा 500-600च्या वर मुली कालपासूनच या ठिकाणी आलेल्या आहेत आणि शेवटच्या टप्प्यापर्यंत या गावातीलच सर्व लोक जमा होतील. आमचे लोक व्यवसायानिमित्त मुंबई, पुणे विविध ठिकाणी आहेत. काही ट्रक व्यवसायानिमित्त, काही टॅक्सी व्यवसायानिमित्त, काही नोकरी व्यवसायानिमित्त हे जवळपास सर्व लोक या ठिकाणी आपापल्या परीने या ठिकाणी पोहोचलेत. आता आपण इतक्या उन्हाच्या तीव्रतेत सुद्धा मंडप फुल भरलेला आहे आणि आता संध्याकाळी या ठिकाणी उभा राहायला सुद्धा जागा भेटत नाही. दुसरी या ठिकाणी महत्त्वाची गोष्ट आम्ही तुम्हाला या सगळ्या ठिकाणी सांगू इच्छितो की आम्ही कीर्तन हे ओपन मंडपामध्ये ठेवलेलं आहे, खुला, आणि त्याचं बॅनरसुद्धा इतकं भव्य दिव्य मोठं बॅनर केलेलं आहे, ते तुम्ही गेल्यानंतर पाहू शकता. दुसरी गोष्ट, काल्याच्या कीर्तनाला शेवटच्या दिवशी जे भाविक भक्त येणार आहेत त्यांना उन्हाचा त्रास होऊ नये म्हणून आम्ही एक चॅलेंजिंग काम या ग्रामस्थांनी घेतलेलं आहे. संध्याकाळी 16 तारखेचं कीर्तन संपल्यानंतर 300 बाय 300चा मंडप आम्ही 6 घंट्यात, म्हणजे संध्याकाळी 12ला कीर्तन संपल्यानंतर दुसऱ्या दिवशी 9 वाजेपर्यंत आम्ही मंडपावाल्याच्या आणि ग्रामस्थाच्या संयुक्त मेहनतीने उभा करणार आहेत. हे एक उदाहरण होणार आहे.
हे पूर्ण किती एकर मध्ये मंडप वगैरे उभारण्यात आला?
25 ते 30 एकरमध्ये हा पूर्ण मंडप उभारणार पार्किंग सहित.
आज कुणाची कीर्तन सेवा?
प्रभाकर महाराज बोधले यांचं आजचं कीर्तन सेवा आहे. कालच्या कीर्तनाला जवळपास 20-25 हजार पब्लिक होतं. आज जवळपास 50-60 हजार पब्लिक येण्याची शक्यता आहे. सकाळपासून गर्दी प्रचंड वाढतच चालली दिवसेंदिवस.
तुमच्यासारखे तरुण म्हणून किती स्वयंसेवक या ठिकाणी काम करत असतात असा काय अंदाज?
गावातील जवळपास 800 ते 900 तरुण सगळे कामाला लागलेले आहेत. सगळं काम सोडून, शेतीतले सगळे कामधंदे सोडून सर्व वर्ग या ठिकाणी सेवेला हजर झालेला आहे.
बाकी ज्या ठिकाणी प्रमुख कीर्तन सेवा पार पडली त्या ठिकाणचा किती बाय किती पूर्ण सभा मंडप?
300 बाय 300चं खुलं हे आहे, व्यासपीठ आहे. त्या ठिकाणी कीर्तन होतं आणि मग बाकी सगळे मंडप वेगवेगळ्या क्षेत्रात ठेवलेले आहेत. त्या ठिकाणी पारायणाचा त्या ठिकाणी वेगळा मंडप आहे, त्या ठिकाणी जेवणाचा वेगळा मंडप आहे, महिलांचा वेगळा आहे, पुरुषांचा वेगळा आहे.
धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर येत असलेल्या प्रतिक्रिया या नारळी सप्ताहादरम्यान आणखीन काय ह्या वेगळे अपडेट्स या ठिकाणाहून मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. Cameraman Suraj media, Beed.